वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण बत्तीसावे. जीवनाला आधी अंत आहे की नाही? पान क्रमांक एकशे अकरा. मी पूर्वी नव्हतो, पुढेही नसेल, तेव्हा आजही नाहीच. हा तर्कवाद आणि सिद्धांत बौद्ध मतांपैकी एक आहे. बुद्धाने जो शून्यवाद मांडला तो हाच होय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण बत्तीसावे. जीवनाला आधी अंत आहे की नाही? पान क्रमांक एकशे अकरा. मी पूर्वी नव्हतो, पुढेही नसेल, तेव्हा आजही नाहीच. हा तर्कवाद आणि सिद्धांत बौद्ध मतांपैकी एक आहे. बुद्धाने जो शून्यवाद मांडला तो हाच होय. मी पूर्वी नव्हतो आणि पुढेही नसेल, तेव्हा सध्याची आहेपणाची स्थिती ही आभासात्मक आहे. मागील नाहीपणातून पुढील नाहीपणात जाणारा असल्याने मधल्याचे आहेपण मिथ्या आहे, कारण नाहीतून काही आहे हे निर्माण होणे शक्य नाही. अशा तर्कवादाने आपला शून्यवाद मांडून बुद्धाने आपल्या तत्त्वज्ञानाचा पाया उभारला आहे. तसे शास्त्रीयदृष्ट्या बौद्ध तत्त्वज्ञानाचे चार वर्ग स्कूल्स आहेत. त्यातील शून्यवाद हा पहिला होय. बुद्धाच्या या तर्कातील विफलता पूर्वीच शंकराचार्यांनी दाखवून त्यांचा हा वरील सिद्धांत खोडलेला आहे. आचार्यांनी त्यांचाच तर्क त्यांच्याच गळ्यात घालून त्यांची विफलता अथवा खोटेपणा सिद्ध केला आहे. आचार्यांचे म्हणणे असे आहे की पूर्वीच्या नाहीपणाचे ज्ञान अथवा पुढील नाहीपणाची जाणीव आजच्या आहेपणामुळेच होणे शक्य आहे. म्हणूनच दोन्ही लोकांच्या नाहीपणापेक्षा आजचे आहेपणच अधिक सिद्ध होते, कारण पूर्वीच्या नाहीपणात त्या नाहीपणाचे ज्ञान होणे कसे शक्य आहे? तर शक्य नाही. म्हणजे ज्ञान होते म्हटले तर आहेपणाच सिद्ध होतो. ह्याच न्यायाने पुढील नाहीपणाचे ज्ञान जर निश्चितपणे होत असेल तर हे ज्ञान होणे हेच मुळी आहेपणाचे लक्षण आहे. अर्थात पूर्वी नव्हतो आणि पुढे नसणार हेच दोन्ही प्रकारचे म्हणणे आजच्या आहेपणास बाधक नसून उलट आजच्या आहेपणाचे किंबहुना पूर्वीचे आणि पुढील नाहीपणाचे ज्ञान आजचा आहेपणा सिद्ध करण्यास पुरेसे आहे.
याच तर्कवादाने आहेपणाचे नित्यत्व सिद्ध करून आत्मा अमर, अविनाशी इत्यादी सिद्धांत सिद्ध होतात. तसेच नाहीपणातून आहेपण उत्पन्न होऊ शकत नाही आणि आजचे आहेपण तर जाणवत आहे. तेव्हा ह्यावरूनच पूर्वीचे आणि पुढील आहेपण सिद्ध होते, कारण जे वस्तूंचे अन्वि अविनाशित्व सिद्ध आहे. प्रकार व विषय बदलतील पण आहेपण अबाधित राहील. ह्याच न्यायाने पूर्वजन्म सिद्ध होतात. शून्यवादाचे वरील मतच मुळी शांकर सिद्धांताचा पूर्वपक्ष असल्याने त्याच्या खंडनाबरोबरच शांकर सिद्धांत प्रस्थापित होतो. बुद्ध बुद्ध म्हणून आजच्या जगात जी ओरड आणि नव्याने शिकवण आपणास आढळणार आहे ती त्यांचा सिद्धांत पक्ष अबाधित आहे, अबाधित कायम आहे म्हणून नव्हे, तर सामाजिक व्यवहारात बुद्धांनी जी नीती शिकवली, अहिंसा, सत्य, अस्तेय इत्यादी जी तत्त्वे सांगितली त्याचा उदो उदो आणि फक्त नीतितत्वाचा बोलबाला नव्याने सिद्ध केला जात आहे नव्याने केला जात आहे. तसे पाहू गेले असता कोणीही तत्वज्ञ जेव्हा एखादा सिद्धांत प्रस्थापित करतो तेव्हा तो सिद्धांत तसाच्या तसा व्यवहारी लोकांना समजणे आणि त्यावर हुकूम प्रत्येकाकडून आचरणे अशक्य असते. म्हणून तोच तत्वज्ञ सामाजिक नीती घालून नेऊन त्या सिद्धांतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग बहुजन समाजास दाखवून देत असतो. जसे बुद्धाने केले तसे शंकराचार्यांनी वर्णाश्रम धर्म सांगून त्याचा विस्तार केला असून पुरुषार्थ मार्गाने मोक्षाप्रत जाण्याचा मार्ग दाखविला आहे. हाच मार्ग अद्याप समाजात रूढ असल्याचे समजले जाते. बोलण्याच्या ओघात मूळ प्रश्नाचे उत्तर देऊन झाल्यावर सहजच अवांतर पण अनुषंगिक अशा विषयावर बोलणे गेले आणि मध्यंतरीच्या काळातील संतांची कामगिरी इत्यादीबद्दल महाराजांनी आपले मत पुढीलप्रमाणे दिले. मध्यंतरीच्या विशिष्ट परिस्थितीत जेव्हा या मार्गाने काम भागत नाही असे आढळून आले आणि नवा मार्ग सांगणारा कोणी उपस्थित झाला नाही, तेव्हा त्यावेळच्या उतरणीच्या काळात ज्यांनी जो मार्ग बरा वाटला तोच उपदेशण्यास त्यांनी सुरुवात केली. तत्कालीन महाराष्ट्रातील आणि इतर भारतीय संतांची कामगिरी याच दृष्टीने विशेष महत्त्वाची आहे. परकीयांच्या आक्रमणापासून समाजाचे रक्षण व्हावे आणि कशाही प्रकारे का होईना आपल्या समाजाचा एकजिनसीपणा कायम राहावा या बुद्धीने सर्व संतांनी प्रयत्न केलेले पा आपणास पाहावयास मिळतील. सर्व संतांनी चालू प्रांतिक भाषांमधून जनतेस संस्कृत भाषेतील सैद्धांतिक वाङ्मयाची ओळख करून दिली. याचेही कारण हेच होय. त्यांना नवा सिद्धांत मांडावयाचा नव्हता असे नव्हते, तरी नवीन चालीरीती, नवी बंधने निर्माण करून परकीयांना मिळण्यापासून आपल्या समाजाचे संरक्षण त्यांना करावयाचे होते. तसे ते त्यांनी केले हे आपण आज पाहतोच आहोत. संतांची ही कामगिरी प्रतिबंधक प्रिव्हेंटिव्ह स्वरूपाची होती. असे करीत असताना तत्कालीन जीवनात महत्त्वाच्या वाटणाऱ्या पण आज निरुपयोगी झालेल्या कित्येक चालीरीती रूढ असलेल्या आपण आज पाहतो. स्त्रियांचे गोंदून घेणे, सर्व हिंदू मात्रांचे कान टोचून घेणे ह्या व अशाच प्रकारच्या चाली प्रतिबंधक उपाय म्हणून मुद्दाम प्रस्तुत केल्या गेल्या, परंतु आजच्या समाजात निरुपयोगी असून देखील टिकून आहेत. संस्कृतातील बोजड सिद्धांत आणि केवळ बुद्धिवादांना समजेल असा तर्कवाद हेच जर त्यांनी केले असते तर त्यांचे उद्दिष्ट साध्य झाले नसते. म्हणूनच प्रत्येक संतांच्या शिकवणीत अमुक एकच सिद्धांत पक्ष घेतलेला नसून आमच्या दृष्टीने सर्व शहाणे असे त्यांचे म्हणणे आहे.
अर्थात विचारांची गल्लत आणि सर्व सिद्धांताची रसमिसळ समाजातील विचारप्रवाहात होणे अपरिहार्य होते. ती तशीच झालेली आज आपणासही दिसत आहे. याचाच परिणाम पुढील काळातील फुटीरवृत्तीत झालेला फुटीरवृत्तीत झाला हे दिसतेच आहे. शुद्ध स्वरूपात कोणता एक मार्ग समाजातील घटकांना विदित नसलेला आज आपण पाहतो आहे. असे झाले म्हणून त्यावेळी त्यांचे वागणे चुकीचे होते असे म्हणता येणार नाही, कारण त्या परिस्थितीत त्यांना तेवढेच करता येणे शक्य होते, तेच त्यांचे उद्दिष्ट होते आणि म्हणूनच त्यांनी ते साध्य केले देखील. अर्थात अर्थात त्यास अनुसरून त्यांनी उपदेश केला. बदलत्या काळानुसार आज परत आपणास नवीन चालीरीती, नवीन व्यवहार आपल्या समाजात आणणे आणि रूढ करणे आवश्यक झाले आहे. तेव्हा आपण तसे केले केलेच पाहिजे. संतांना केवळ भक्तिमार्ग सांगावायचा होता असा जर कोणी आक्षेप घेतला तर तोही चुकीचा आहे, हे वरील विवेचनावरून कळून येईल. आणि श्री शिवाजी तुकोबारायांनी श्री तुकोबारायांनी श्री शिवाजी महाराज त्यांच्याकडे गेले असता तू श्री रामदास स्वाम तू श्री रामदासांकडेच जा, ते तुला उपदेश करतील असे सांगून त्यांना परत का पाठवले असते? अर्थात संतांनी जो भक्तिमार्ग सांगितला किंवा समाजात आता भक्तीचे साधन दिले ते सामाजिक आणि राजकीय दृष्टीने समाजाचे एकीकरण साधावे म्हणूनच दिले आणि तसा उपदेश केला असे एका दृष्टीने म्हणावास प्रत्यवाय नाही. वरील विवेचनात बदलत्या काळाबरोबर आपण आपले विचार, आचार आणि चालीरीती सहगामी ठेवायला पाहिजेत. हे जे मत सांगितले ते मत पुराण संस्कृती स्थितिप्रिय लोकांना पटत नाही आणि पटणारही नाही. त्यांना पटणार नाही हे जरी खरे असले तरी त्यांचे ते पटणे वा न पटणे तर्काला धरून नसल्याने आपणास बदल घडून आणावयास पाहिजे, नव्हे तर आवश्यक आहे निश्चित. वल्कलापासून बाराबंदीपर्यंतची प्रगती आमच्या पूर्वजांनी केली ती काय संस्कृतीच्या स्थितीप्रियतेमुळे? तसेच स्त्रियांच्या वेशभूषेत नऊवार पाताळापर्यंतची झालेली वाढ व प्रगती ही काय स्थितप्रज्ञेपर्यंत थोडीच होती, स्थितिप्रियता थोडीच होती. आजची सामाजिक परिस्थिती, शास्त्रांची वाढ आणि इतर परिणाम या सर्वांपासून आपणास फायदा करून घेतलाच पाहिजे आणि त्याप्रमाणे काळाला अनुरूप असे आचार विचार बनवायला हवेत. आपल्या देशातील कापडाच्या उत्पादनाचे प्रमाण जर सर्व नागरिकांना कोट, शर्ट, दहावारी धोतर पुरवण्यास असमर्थ असतील तर पॅन्ट आणि बुशकोटच वापरण्यास आपण शिकले पाहिजे. त्याशिवाय सोय कशी निर्माण होणार? सारांश, आधुनिक सर्व शास्त्रांचा उपयोग करून आपली प्रगती करून घेणे हितावह आहे. समाजरचनाशास्त्र, अर्थशास्त्र, आकडेशास्त्र आणि इतर शास्त्रे जी समाजात धारणेस आवश्यक व पोषक असतील त्या सर्वांपासून धडे घेतलेच पाहिजे. त्याशिवाय समाजरचना सुटसुटीत आणि समाधानकारक अशी घडवून आणताच येणार नाही. तशी ती न साधली तर समाजाचे स्थैर्य, त्यात नांदणारे सुख आणि शांती देखील कायम राहणार नाही. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.